श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांचं वार्तापत्र. नमस्कार. धुळे आणि नंदुरबार जिल्हा वार्तापत्रात आपले स्वागत. एकमेकांना वंदे मातरम म्हणत अभिवादन करण्यास प्रारंभ करूया. धुळ्यात पालकमंत्री जयकुमार रावल यांचे आवाहन. धुळे जिल्ह्यातील मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या सर्व मजुरांना चेहरा प्रमाणीकरण पद्धतीद्वारे उपस्थिती नोंदवणे आणि ई केवायसी प्रक्रिया करणे झाले बंधनकारक. नंदुरबारचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात उभारण्यात आलेल्या पोलीस शहीद स्मारकाचे अनावरण. आणि लोहपुरुष सरदार पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात निघाली सरदार सन्मान यात्रा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नितीन जाधव.
मातृभूमीविषयी ओढ निर्माण करणारे गीत म्हणजे वंदे मातरम. या राष्ट्रीय गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. मातृभूमीबाबतचे प्रेम, अभिमान व्यक्त करणारे हे गीत आहे. यामुळे आपण एकमेकांना वंदे मातरम म्हणत अभिवादन करण्यास प्रारंभ करूया, असे आवाहन राज्याचे राजशिष्टाचार आणि पणन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल धुळे जिल्ह्यात सात नोव्हेंबरला सर्व शाळा, शासकीय कार्यालये आणि सार्वजनिक ठिकाणी वंदे मातरमचे सामूहिक गायन करीत विशेष महोत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त धुळे येथील जमनालाल बजाज रोडवर देशभक्तीपर गीतांसह नृत्य आणि वंदे मातरम सामूहिक गायनाचा कार्यक्रम पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे आदी मान्यवर उपस्थित होते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत वाढलेल्या बनावट कामगारांच्या आणि खोटी हजेरी लावण्याच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी शासनाने माहिती तंत्रज्ञानाचा आधार घेतला आहे. या निर्णयानुसार आता मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या सर्व मजुरांना चेहरा प्रमाणीकरण पद्धतीद्वारे उपस्थिती नोंदविणे आणि इलेक्ट्रॉनिक ओळख निश्चिती अर्थात ई केवायसी प्रक्रिया करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या बदलामुळे खोट्या नोंदी आणि गैरव्यवहारांना आळा बसण्यास मदत होणार आहे. धुळे जिल्ह्यात दोन हजार पाच पासून आजपर्यंत सुमारे नऊ लाख बहात्तर हजार चारशे चोपन्नहून अधिक मनरेगा कामगार नोंदणीकृत आहेत. त्यापैकी चालू वर्षात चौवेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर कामगार जॉब कार्ड धारक आहेत. या सर्व कामगारांना पुढील महिन्याभरात आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि बायोमेट्रिक फोटोच्या आधारे ओळख निश्चितीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यासाठी ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि समन्वयांमार्फत मोहीम राबवली जात आहे. केंद्र शासनाच्या न्याय व अधिकारिता मंत्रालय, दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग, नवी दिल्ली यांच्यामार्फत दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना एडीआयपी आणि राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत पंचायत समिती धुळे येथे कृत्रिम अवयव तसेच सहाय्यभूत साधन साहित्याचे वितरण नुकतेच करण्यात आले, अशी माहिती गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी दिली आहे. पोलीस शहीद दिनाच्या एक दिवस अगोदरचे औचित्य साधून नंदुरबारचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात उभारण्यात आलेल्या पोलीस शहीद स्मारकाचे अनावरण करण्यात आले. निस्वार्थ भावनेने समाजाच्या सुरक्षेसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या पोलीस बांधवांचे शौर्य, त्याग आणि सेवा भाव हेच त्यांच्या कर्तृत्वाची खरी ओळख आहे. त्यांचा त्याग व्यर्थ जाऊ नये, त्यांच्या कार्याची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी हे स्मारक उभारले असल्याचे प्रतिपादन राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. या प्रसंगी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, डॉक्टर अभिजित मोरे, प्रतिभा शिंदे, अन्य अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीचे औचित्य साधून आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून भगवान बिरसा कला संगम या राज्यस्तरीय स्पर्धेच्या नाशिक विभागीय फेरीचे नंदुरबारमध्ये आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत नाशिक विभागातील आदिवासी नृत्य स्पर्धकांनी आपल्या पारंपरिक कला नृत्याचे सादरीकरण केले. लोहपुरुष सरदार पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्ताने नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातून सरदार सन्मान यात्रा काढण्यात आली. कुकडेल येथील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या सरदार सन्मान यात्रेला सुरुवात झाली. अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत नंदुरबार जिल्ह्यातल्या एकशे वीसहून अधिक खेड्यांमध्ये भ्रमंती करून यात्रेच्या माध्यमातून एकता, स्वाभिमान आणि राष्ट्रसेवेचा संदेश देण्यात आला. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.